वाहतूक शाखा 4ची Nashik Road परिसरात कारवाई मोहिमेला सुरुवात. Nashik Road परिसरातील रस्त्यालगत असलेल्या दुकानधारकांना नोटीस, शोरूम, हॉटेल, पाणीपुरीचे गाडे, वाईन शॉप त्या आस्थापनेत येणाऱ्या ग्राहकांच्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकास पुरेशी वाहन पार्किंग व्यवस्था तसेच सुरक्षा रक्षक नसल्याने वाहने थेट रस्त्यावर पार्क होत असून सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे लहान मोठे अपघात व वाहतूक कोंडी तसेच वादाचे प्रसंग होत असल्याने व नागरिकांच्या तक्रारीवरून वाहतूक शाखा 4च्या वतीने Nashik Road, Jail Road, Muktidham Road, Satkar point या रस्त्यालगत असलेल्या व्यावसायिकांना नोटीस देऊन समज देण्यात आली आहे.
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार, Nashik Road traffic विभाग. बिटकोपासून तर सत्कार पॉईंटपर्यंत हा जो बिटको आणि बिटको कॅम्प रोड आहे, या रोडला मोठमोठ्या आस्थापना आहेत, शोरूम आहेत, हॉटेल्स आहेत, पण त्यांना एकालाही पार्किंग नाही. पार्किंग नसल्यामुळे त्यांच्याकडे येणारे जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांच्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्यामुळे वाहतूक कोंडी व अपघाताला निमंत्रण अशा प्रकारचा धोका यांच्यामुळे उद्भवतो. त्यामुळे मी हे ज्या आस्थापना आहेत, जे हॉटेल्स आहेत, त्या पाणीपुरीच्या ज्या पाणीपुरी, भेळपुरी ह्या ज्या गाड्या आहेत, त्या सर्व मालकांना भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम 168 किंवा CrPC 149 नोटिसा देऊन त्यांना याद्वारे असं आदेशित करण्यात आलं आहे. तर आपल्याकडे येणाऱ्या ग्राहकांची जर आपण पार्किंगची व्यवस्था केली नाही आणि पार्किंगमुळे जर काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास या कोणत्याही दुसरा इश्यू उद्भवल्यास त्याला सर्वस्वी आपल्याला जबाबदार धरण्यात येईल व आपल्या धंद्याची जागा बदलवण्यासाठी नगरपालिकेला प्रस्ताव पाठवण्यात येईल, अशा प्रकारची त्यांना समज देण्यात आलेली आहे.
नगरपालिकेला काही आपण याबद्दल काही अर्ज देणार आहोत का तक्रार?
बरोबर आहे. नगरपालिकेला आम्ही आता एक पत्र देणार आहोत. ज्या आस्थापनांना पार्किंगची व्यवस्था नाही किंवा ज्यांना पार्किंगची व्यवस्था आहे परंतु तरी त्याचा ते वापर करत नाही, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी नगरपालिकेला बी पत्र देणार आहे.
तसेच व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकांच्या वाहनांकरिता स्वमालकीच्या जागेत पार्किंग व्यवस्था करावी व सुरक्षा रक्षक नेमून सदरची वाहने सार्वजनिक रस्त्यावर पार्क होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी समज वाहतूक पोलिसांकडून देण्यात आली असून वाहतूक पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळालाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.